की तुम्ही जे सर्वांना कमी दरात ने आणण्याची व्यवस्था करत आहात, तुम्हाला माझा सॅल्यूट आहे की या ज्या तुम्ही रिक्षाच्या धंद्यामध्ये उतरलात आणि तुमचा घर संसार पण चालवता आणि लोकांना जी सुविधा देत आहात त्याबद्दल तुमचं खूप खूप अभिनंदन. समाजात कुठल्या ना कुठल्या प्रकारे आपल्याला सामाजिक कार्य करता आलं पाहिजे आणि ते तुम्ही करत आहात, तुमचं खूप खूप अभिनंदन. तसेच जे इथले अध्यक्ष आहेत तुमचे रिक्षा चालक मालक संघटनाचे धनेश गावंड, खरंच तुम्ही एक चांगला माणूस निवडलेला आहात. आमदार महेश बालदी साहेब यांचा त्याच्या डोक्यावर हात आहे आणि खरंच मनापासून सांगतोय, म्हणजे एक राजकारण म्हणून नाही, की जर कोणाचा हॉस्पिटलचा, पोलीस स्टेशनचा किंवा काही समस्या असली तरी धनेश गावंड हा तिथं वेळ देत असतो आणि असा माणूस तुम्ही जो दिलात त्याबद्दल मनापासून खूप खूप अभिनंदन. आपल्याला दैनंदिन जीवनात जी समस्या आहे, तुम्हाला सांगतोय, आमच्या बाई माणसं सुद्धा असतात, ज्यावेळी त्यांना रिक्षा भेटत नसतात त्यावेळी ते सांगतात की रिक्षा अजून आली नाही, तर तुम्ही ती खरंच म्हणजे वेळेवर रिक्षा उपलब्ध करून तुम्ही त्यांना ने आणण्याची व्यवस्था करत आहात. असंच काम करत राहा. तुमच्या आज श्री भोलेनाथ उरण तालुका पूर्व विभाग तीन आसनी रिक्षा चालक मालक संघटनेचं उद्घाटन मोठ्या दिमाखात झालेलं आहे. तुमचं सर्वांचं मला तर वाटतंय छप्पन रिक्षा छप्पन रिक्षा तुमच्या एकूण आहेत. तुमच्या आणखीन रिक्षा वाढाव्या आणि इथल्या जे, अ, जे प्रवास करतात त्यांना आणखीन चांगल्या प्रकारे कशी सुविधा देता येईल याची व्यवस्था करावी. आणि तुम्ही जे कमी दरात आणि मोफत कमी दरात तुम्ही जी व्यवस्था करता, तुम्हाला सांगतो एकदम मोजके तुमचे दर आहेत आणि त्या ज्या सुविधा तुम्ही देत आहात सामान्य जनांसाठी, हे तुमचं तुम्हाला सांगतो मोलाचं कार्य आहे.
उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे.
त्याबद्दल तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
उदय की इन किरणों को ये बादल क्या रोकेंगे, ये तो है तपती ज्वाला, आग में क्या झोंकेंगे. बादलों को चीर करके ये धरती रोशन करेगा, उदय होगा, उदय होगा, रोके ना रुकेगा, उदय होगा, उदय होगा, अंबर भी झुकेगा, उदय होगा, उदय होगा, रोके ना रुकेगा, उदय होगा, उदय होगा, अंबर भी झुकेगा, उदय होगा. फिर से होगा, उदय होगा.